श्री स्वामी समर्थ. तर सगळ्या स्वामी भक्तांचा महत्त्वपूर्ण क्षण, दिवस किंवा सर्वात मोठा उत्सव जवळ येत आहे. तो आहे 31 मार्च रोजी. त्या दिवशी आहे स्वामी प्रकट दिन. तर स्वामींच्या आपल्या आयुष्यातील सर्वात मोठा भाग, त्यांचे आपल्या आयुष्यातील स्थान हे खूप महत्त्वाचे आहे. ते नसते तर जीवनात अर्थ नसता असं मला तरी नक्कीच जाणवते. तसेच सर्व स्वामी भक्तांना पण नक्कीच जाणवत असेल. तर या दिवशी स्वामींची काय सेवा करावी? जेवढी सेवा करू आपण तेवढी कमीच वाटते. पण 21 दिवसांची सेवा म्हणजे 31 मार्च ते 11 मार्च ते 31 मार्च ही 21 दिवसांची सेवा आपल्याला करायची आहे. या 21 दिवसांमध्ये आपल्याला 21 पारायण करायचे आहेत किंवा तुम्ही 1 पारायण, 5, 7, 11 असे पारायण देखील करू शकता. कारण प्रत्येक जणालाच 21 पारायण करणे शक्य नसते. बरेच जण जॉब करणारी आहेत, तर इतर भरपूरही धावपळ असते. आजकालचा धावपळीचं जीवन आहे, त्यामुळे जेवढे जमेल तेवढी सेवा आपल्याला मनोभावे करावी. मग तुम्ही एक पारायण करताय, 5 करताय, 7 करताय किंवा 11 किंवा 21 करताय, तर एक पारायण करणार असाल तर रोज एक अध्याय घ्यायचा, म्हणजे 21 दिवसात 21 अध्याय पूर्ण होतात. तुम्ही एक पारायण करणार असाल तर उद्यापासून तुम्ही 31 तारखेपर्यंत रोजचा एक अध्याय घ्यायचा, म्हणजे 21 दिवसात एक पारायण पूर्ण होईल. 5, 7, 11 करणार असाल त्याप्रमाणे तुम्ही किती दिवसात ते पारायण करणार आहात त्याप्रमाणे ते अध्याय आपल्याला घ्यायचे आहेत. मग आपण कधी सुरुवात करतोय, किती पारायण करणार आहे, त्याप्रमाणे आपल्याला रोज किती अध्याय येतील तेवढे वाचन आपल्याला करायचे आहे. तर आता 21 दिवसांचे पारायण म्हणजे पूर्ण अध्याय, 21 अध्याय आपल्याला एका दिवसात वाचावे लागतात, म्हणजे एक पारायण पूर्ण होते. याप्रमाणे या गोष्टीचे नियोजन करायचे आहे. आता 21 पारायण करण्याबाबत सांगायचं झालं तर आता बऱ्याच जणांना मासिक अडचणी असतील तर त्यांनीही पारायण आधी सुरू केलं तरी चालतं. जर मध्येच मासिक धर्म आला त्याआधी तुमचे काही पारायण झाले असतील तर 4 दिवस सोडून, म्हणजे मासिक धर्मातील 4 दिवस सोडून 5व्या दिवसापासून आपल्याला वाचन करायला घ्यायचे आहे. जेवढे पारायण झाले आहेत त्याच्या पुढचं पारायण तुम्हाला करायचं आहे, म्हणजे जिथपर्यंत आपले झाले आहेत त्याचा पुढचं आपल्याला कंटिन्यू घ्यायचं आहे. तर हे 21 पारायण आपल्याला स्वामी चरित्र सारामृताचे करायचे आहेत. तर यात तुम्हाला कुठे जावे लागले, कधी काही काम आले, तुम्ही ही सेवा आधीच चालू केली तरी चालेल, म्हणजे आपले 21 पारायण पूर्ण होतील. ज्यांना एक पारायण करायचे आहे त्यांनी उद्यापासून जर केले तर रोजचा एक अध्याय घ्यायचा. 21 स्वामी चरित्र सारामृताचे पारायण म्हणजे एका दिवसात सर्व अध्याय म्हणजे 21 अध्याय जे आहेत ते पूर्ण वाचणे किंवा करणे म्हणजे एक पारायण पूर्ण होते. त्याचबरोबर तुम्ही 11 माळी जप किंवा एक माळ जप स्वामी समर्थचा केला तरी चालेल. त्याचबरोबर तारक मंत्र नक्की म्हणायचं आहे. आता बऱ्याच जणांना या सेवा करायला जमत नाही, तर यातील कोणतीही एक सेवा तुम्ही करू शकता. तर पारायण म्हटलं तर तुम्ही सकाळी 21 अध्याय जर रोजचं तुम्ही घेत असाल तर तुम्ही सकाळी 7 अध्याय, दुपारी काम झाल्यानंतरचे 7 अध्याय आणि नंतर संध्याकाळी 7 अध्याय याप्रमाणे वाचन देखील करू शकता. ज्यांनी खरंच इच्छा असून पण करायला जमत नाही त्यांनी यातील कोणतीही एक सेवा नक्की करा. फक्त 12 ते 12:30, दुपारचे 12 ते 12:30 या वेळात ही सेवा करू नये. तर तुम्ही ही सेवा सुरू करण्याआधी आपल्याला स्वामी केंद्रात जायचे आहे. जर तुमच्या जवळपास केंद्र नसेल तर तुम्ही घरीच स्वामींच्या मूर्तीपुढे किंवा फोटोसमोर प्रार्थना करायची आहे. तर स्वामी, मी हे पारायण करणार आहे, ही सेवा तुम्हीच माझ्याकडून करून घ्या आणि केंद्रात जाताना नारळ व खडीसाखर घेऊन जायची आहे आणि अशी प्रार्थना आपल्याला स्वामींसमोर करायची आहे. तसं तर स्वामी सर्व जाणतात, आपल्याला त्यांना काही मागायची गरज पडत नाही, परंतु तुमची काही इच्छा असतील, काही अडचणी असतील तर त्या तुम्ही स्वामींना सांगू शकता आणि विनंती करू शकता. म्हणजे यात आपल्याला संकल्प करायचा आहे. तसेच हे पारायण चालू असताना काही गोष्टी आवर्जून टाळायच्या आहेत. त्यात पहिलं म्हणजे तर मांसाहार वर्ज्य, मांसाहार करायचा नाही आहे. त्याचबरोबर तुमची इच्छा असेल तर ब्रह्मचर्याचे पालन केले तरी चालेल, नाही केले तरी चालेल. त्यानंतर जमेल तर पर अन्न वर्ज्य, म्हणजे दुसऱ्याकडचे काही खायचे नाही. आता ज्यांची आधीच काही पारायणं किंवा काही सेवा चालू असेल तर त्यांनी ही सेवा करण्याची गरज नाही. तर पुढील माहिती नंतरच्या व्हिडिओमध्ये येईल. तुम्हालाही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.